आता एक मोठी बातमी समोर येते. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणात पोलीस आज आपला अहवाल सादर करणार आहेत. या प्रकरणात न्यायाधीश बदलण्यात आलेत. आरोपी वकिलांनी यापूर्वी बेल ऍप्लिकेशन सादर केली होती, त्यावर देखील सुनावणी होण्याची शक्यता आहे. कुर्ल्यामध्ये बेस्ट अपघात झाला होता आणि यामध्ये अनेक जणांचे मृत्यू झाले होते. याच प्रकरणी आता पोलीस आज आपला अहवाल सादर करणार आहेत, त्यामुळे यावर देखील आता सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणात पोलीस आज आपला रिपोर्ट सादर करतील. तर या संदर्भात अधिक माहिती देत आपले प्रतिनिधी चेतन. चेतन, आज कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणात पोलीस आपला अहवाल सादर करणार आहे का, अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, कुर्ला बेस्ट प्रकरणातली आज सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे आणि आरोपी संतोष मोरे याला जी ज्युडिशियल कस्टडी देण्यात आलेली ती खरं तर आज संपते आहे. त्यानंतर अगदी काही वेळातच ही सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार या आजच्या या सुनावणीमध्ये बेस्ट बस अपघात प्रकरणात पोलीस जे आहेत ते त्यांचा अहवाल जो आहे तो सादर करणार आहेत. या प्रकरणी आता नेमकं पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं आहे, कारण आरोपीचे वकील यांनी यापूर्वी देखील बेल ऍप्लिकेशन जी आहे ती न्यायालयात सादर केली होती, त्यावर देखील आता सुनावणी जी आहे ती होण्याची शक्यता आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार जी बेस्ट अपघातात ज्या बेस्टचा अपघात झाला होता ती बेस्ट जी आहे ती त्वरित त्या ठिकाणावरून हलवण्यात आली होती आणि कुर्ला डेपोमध्ये मेंटेनन्स डिपार्टमेंटला देण्यात आली होती. वकिलांचं असं म्हणणं आहे या प्रकरणात की आता एव्हिडन्स टेम्परिंगचा यावर देखील आज युक्तिवाद जो आहे तो आरोपी वकील यांच्याकडून करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणात आता सुनावणी काय होणार, निकाल काय येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणात पोलीस आज आपला अहवाल सादर करणार आहे. या प्रकरणात न्यायाधीश देखील बदलण्यात आले होते. आरोपी वकिलांनी यापूर्वी बेल ऍप्लिकेशन सादर केली होती, त्यावर देखील आज सुनावणी होण्याची शक्यता आहे.